नमस्कार, मी ऋषभ अहिरे कविता सादर करतोय. बहुलिंगी समुदायाचा एक भाग, बहुलिंगी समुदायाचा एक भाग हिजडा. ना नर ना मादा, ना नर ना मादा हा विकृतीचा खेळ आहे. ना नर ना मादा हा विकृतीचा खेळ आहे. हिजडा म्हणून आलोय जन्मा, हिजडा म्हणून आलोय जन्मा, होय मी बहुलिंगी समुदायाचा एक भाग आहे. ना आई ना बाप सर, ना आई ना बाप त्यांच्यासाठी मी एक शाप आहे. ना आई ना बाप त्यांच्यासाठी मी एक शाप आहे. कधी स्वइच्छेने तर कधी समाज मनाने, कधी स्वइच्छेने तर कधी समाज मनाने मला समुदाय स्वीकारण्यास भाग पाडले आहे, मला समुदाय स्वीकारण्यास भाग पाडले आहे. होय, मी बहुलिंगी समुदायाचा एक भाग आहे. आदिशक्तीचे भक्त आम्ही, आदिशक्तीचे भक्त आम्ही, यल्लमा माझी आई आहे. आदिशक्तीचे भक्त आम्ही, यल्लमा माझी आई आहे. माखुनी अंगाला हळद, माखुनी अंगाला हळद, तिच्या दर्शनास मी उभी आहे, तिच्या दर्शनास मी उभी आहे. होय, मी बहुलिंगी समुदायाचा एक भाग आहे. भिकेवर जगणं माझं, भिकेवर जगणं माझं, माणूसपणही नाकारले आहे. भिकेवर जगणं माझं, माणूसपणही नाकारले आहे. नाही प्रेमळ नात्याचा गोडवा, नाही प्रेमळ नात्याचा गोडवा, पण अवहेलनाच इथे जास्त आहे, पण अवहेलनाच इथे जास्त आहे. होय, बहुलिंगी समुदायाचा मी एक भाग आहे. दारोदारी टिपते टाळ्या सर, दारोदारी टिपते टाळ्या म्हणते गाणी अन नाचणंही बरं आहे. दारोदारी टिपते टाळ्या म्हणते गाणी अन नाचणंही बरं आहे. नाहीच दिली दक्षिणा, नाहीच दिली दक्षिणा, भीक पैसा तर उचकवते साडी. हेच आमचं जीवन आहे, हेच आमचं जीवन आहे. होय, मी बहुलिंगी समुदायाचा एक भाग आहे. हिजडा, हिजडा तृतीयपंथी छक्का अशी माझी ओळख. हिजडा तृतीयपंथी छक्का अशी माझी ओळख. पण गेलेच शासन दरबारी तर तिथे इतर अशी नोंद आहे. पण गेलेच शासन दरबारी तर तिथे इतर अशी नोंद आहे. होय, मी बहुलिंगी समुदायाचा एक भाग आहे. आधार देणारं कोण नाही, आधार देणारं कोण नाही, पण शोषण करणारे खूप आहेत. आधार देणारं कोण नाही, पण शोषण करणारे खूप आहेत. भावना पायाखाली तुडवीत, भावना पायाखाली तुडवीत, मला रोज नग्न करणारे खूप आहेत, मला रोज नग्न करणारे खूप आहेत. होय, बहुलिंगी समुदायाचा मी एक भाग आहे.
विरोध करून करणार तरी कसा आणि किती, विरोध करून करणार तरी कसा आणि किती, आमच्या हातात आहेच तरी काय. विरोध करून करणार कसा आणि किती, आमच्या हातात आहेच तरी काय. शासन दरबार ही नाही आमची सुटका, शासन दरबार ही नाही आमची सुटका. कुसा बाहेर ठेवून झोपवणारे हेच तर आहेत, कुसा बाहेर ठेवून झोपवणारे हेच तर आहेत. होय, मी बहुलिंगी समुदायाचा एक भाग आहे. खूप जागे आता, खूप जागे आता आम्ही जागी होत आहेत, खूप जागे आता आम्ही जागी होत आहेत. शोधुनी मुक्तीच्या वाटा, शोधुनी मुक्तीच्या वाटा, न्याय देणारी आता ती आमचीच आहे, न्याय देणारी आता ती आमचीच आहे. म्हणून म्हणतोय, होय, बहुलिंगी समुदायाचा मी एक भाग आहे, बहुलिंगी समुदायाचा मी एक भाग आहे. धन्यवाद.
अशा अनेक सुंदर कवितांसाठी सबस्क्राईब करा आमचं चॅनल m4marathi. धन्यवाद.